नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दरम्यान शिक्षण सप्ताह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा केला जात आहे. या अनुषंगाने विविध उपक्रम घेऊन त्यांची फोटोज किंवा व्हिडिओज आपल्याला लिंकवर अपलोड करायचे आहेत. तर आज या शिक्षण सप्ताहाचा तिसरा दिवस आहे आणि आज व्हॉट्सअपवर एक लिंक शेअर केलेली आहे. तर त्या लिंकमध्ये आपल्याला आपले उपक्रमाचे व्हिडिओज त्याचप्रमाणे फोटोज अपलोड करायचे आहेत. तर बघा, आपण ही लिंक ओपन करूया. बघा, गेटवे टू शिक्षा सप्ताह इव्हेंट मीडिया सबमिशन. तर यामध्ये सुरुवातीला आपल्या शाळेचा युडायस आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मी टाकून घेते. बघा, एकदा युडायस टाकल्यानंतर तिथे स्कूल नेम आपोआप येतं, school management name and code ते सुद्धा टाकण्याची गरज नाही. डिस्ट्रिक्ट, तालुका हे सारं ॲटोमॅटिकली त्यामध्ये ॲड होतं. त्यानंतर फर्स्ट नेम, मुख्याध्यापकाचं जे नाव आहे ते यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. मी ॲड करते. त्यानंतर मिडल नेम, त्यानंतर लास्ट नेम, जे सरनेम आहे आपलं ते ॲड करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मुख्याध्यापकाचा ईमेल, मोबाईल नंबर एवढं टाकून झालं की पुढे आहे प्रोसीड टू मीडिया सबमिशन, या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा पुढे इथे बघा, U D I S number, school name, district name, तालुका हे सारं या ठिकाणी ॲड झालेलं आहे. इथे दिवस दिलेले आहेत बघा, second day, day three, day four, day five, सर्वच इथे डे दिलेले आहेत. एकूण सेवन डेज आहेत, फर्स्ट टू सेवन डेज. तर आपण सुरुवातीला Second day. Second डेमध्ये बघा, Foundational Literacy and Numeracy F L N Day. तर यामध्ये ऑप्शन आहे नंबर ऑफ स्टुडंट्स पार्टिसिपेटेड. तर ह्या दिवशी किती विद्यार्थी ह्या कृतींमध्ये, उपक्रमामध्ये सहभागी झाले, त्यांची संख्या इथे आपल्याला लिहायची आहे. पुढे आहे नंबर ऑफ टीचर्स पार्टिसिपेटेड. तर किती टीचर्स पार्टिसिपेट झालेत त्यांची संख्या लिहायची आहे यामध्ये. Number of community members participated. तर किती सदस्य आपल्या गावातील ॲड झाले त्यांची संख्या इथे लिहायची आहे. Number of workshops, seminars, panel discussing conducted. तर किती कृती आपण घेतलेल्या आहेत हे यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. Number of aware awareness session conduct. किती आपण सेशन कंडक्ट केलेत त्याची संख्या इथे टाकायची आहे. पुढे आहे ॲक्टिव्हिटीज. इथे विविध ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत बघा. ह्यामध्ये ह्यामध्ये निदान एकतरी ॲक्टिव्हिटी आपल्याला क्लिक करायची आहे. एवढ्या ॲक्टिव्हिटीमधून एक ॲक्टिव्हिटी आपल्याला किंवा जास्तही ॲक्टिव्हिटीज आपण क्लिक करू शकता. निदान एक ॲक्टिव्हिटी क्लिक करणे गरजेचे आहे. पुढे आहे social media platform used for publicity. तर आपण कोणकोणत्या कशा कशाचा वापर केलेला आहे, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, यूट्यूब असे वेगवेगळे इथे ऑप्शन्स दिलेले आहेत. तर आपण यासाठी कोणकोणत्या म्हणजे सोशल मीडियाचा वापर केलेला आहे ते आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. फेसबुक यूज करत असाल, तिथे जर आपण शेअर केलेलं असेल तर क्लिक करा. इंस्टाग्राम आहे, यूट्यूब आहे, व्हॉट्सअप आहे, हे आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. ह्यानंतर number of social media post. तर आपण मीडिया पोस्टला किती अपलोड केलेलं आहे, किती ते यामध्ये आपल्याला नंबर टाकायचा आहे. त्यानंतर रिमार्क्स, यामध्ये आपण डिटेलमध्ये माहिती लिहून घ्यायची आहे रिमार्कमध्ये. त्यानंतर पुढे आहे इव्हेंट फोटो वन, त्याचं साईज आहे फाईव्ह एम बीपर्यंत साईज असलं पाहिजे. या ठिकाणी फाईल्स दिलेल्या आहेत बघा, फाईव्ह फाईल्स आहेत, सिक्स आहेत. तर यामध्ये आपल्याला आपले उपक्रमांचे फोटोज अपलोड करायचे आहेत. Photo one, photo one, photo two, event photo two, event photo three, event photo four, event photo five. इथे स्टार दिलेले आहेत, त्यामुळे आपल्याला पाच मिनिमम पाच फोटोज अपलोड करणे गरजेचे आहे. आणि खाली एक व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे आणि शेवटी सबमिट करायचं आहे. तर अशा प्रकारे अशा प्रकारे हा एका दिवसाचा उपक्रमाची माहिती आपण आपल्या सेकंड डे आहे हा, तर यामध्ये अपलोड आपल्याला करायची आहे. ह्याचप्रमाणे आपल्याला day three, day four, day five असं प्रत्येक दिवसाची माहिती आपल्याला या ठिकाणी अपलोड करायची आहे आणि शेवटी सबमिट करायची आहे. तर आपणाला कसा वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअरसुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.